आज आपण या व्हिडिओमध्ये राज्यातील वीज ग्राहकांसाठी एक दिलासादायक व चांगली बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, महावितरणकडून सुधारित वितरण क्षेत्र योजना राबविण्यात येत आहे. नाशिक, पुण्यासह राज्यातील सर्व वीज ग्राहकांना दर्जेदार वीज पुरवठा करण्यासाठी आणि वीज गळती व वीज चोरी रोखण्यासाठी आता नवीन prepaid smart meter बसविण्याचे काम हाती घेण्यात आले आहे. येत्या काही दिवसांमध्ये टप्प्याटप्प्याने राज्यभरातील सर्व ग्राहकांचे जुने मीटर बदलून नवीन प्रीपेड रिचार्जेबल smart meter बसविण्यात येणार आहेत. यामुळे ग्राहकांना त्यांच्या मर्जीनुसार वीज वापराचा खर्च निश्चित करण्याचा अधिकार मिळणार आहे. वाढती थकबाकी, नादुरुस्त वीज मीटर रीडिंगवरून निर्माण होणारा गोंधळ अशा अनेक समस्यांचा सामना ग्राहकांना करावा लागत आहे. आता लाईट म्हणजे वीज सेवा सुद्धा प्रीपेड होणार आहे. त्यासाठी राज्यातील प्रत्येक ग्राहकांचे जुने मीटर बदलून नवीन रिचार्जेबल smart meter बसविण्यात येणार आहेत. हे smart meter बसवल्यानंतर ग्राहकांना जितक्या पैशांचे रिचार्ज केले जाईल तेवढीच वीज वापरण्यास मिळेल आणि रिचार्ज संपल्यास मीटर आपोआप बंद होणार आहे, म्हणजेच लाईट आपोआप बंद होईल. वीज बिल थकवणाऱ्यांना आणि विजेची चोरी करणाऱ्या ग्राहकांवर चाप लावण्यासाठी सरकारने आता नवीन prepaid smart meter योजना आणली आहे. म्हणजेच वीज वापरण्याआधीच ग्राहकांना पैसे भरावे लागतील. देशातील सर्व वीज वितरण कंपन्यांना हे नवीन smart meter बसवणे बंधनकारक करण्यात आले आहे. दुसरे महत्त्वाचे म्हणजे हे नवीन smart meter अत्याधुनिक व अद्ययावत असल्यामुळे ग्राहकांना वीज वापराची माहिती SMS द्वारे त्यांच्या मोबाईल फोनवर मिळत राहील. एक देश एक ग्रीड एक दर या संकल्पनेचे पहिले पाऊल उचलत येत्या 15 दिवसानंतर नाशिकमध्ये वीज बिलासाठी नवीन smart meter बसविण्याचे काम सुरू होणार आहे. तर संपूर्ण राज्यभरात येत्या काही दिवसांमध्ये टप्प्याटप्प्याने smart meter बसविण्यात येणार आहेत. या संदर्भात महावितरणकडून सोमवारी म्हणजेच काल सोमवार दिनांक 27 मे 2024 रोजी आपल्या अधिकृत सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवरून म्हणजेच ट्विटर हँडलवरून एक ट्विट करून याबाबतची माहिती देण्यात आली आहे. महत्त्वाची व दिलासादायक गोष्ट म्हणजे महावितरणच्या राज्यातील सर्व ग्राहकांना हे नवीन प्रीपेड स्मार्ट रिचार्जेबल वीज मीटर मोफत म्हणजे फ्रीमध्ये मिळणार असून त्याचा सर्व खर्च केंद्र सरकारच्या अनुदानातून आणि महावितरणकडून केला जाणार आहे. हे मीटर लावल्यानंतर रीडिंगवरून निर्माण होणारा गोंधळ थांबेल. वीज बिल थकबाकी, वीज चोरी व वारंवार वीज पुरवठा खंडित होण्याच्या समस्या देखील कमी होतील असे म्हटले जात आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.